नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या Pune D C C bank जो काही पेपर झालेला आहे, तर काही विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सॲपला प्रश्न सेंड केलेले आहेत, तर त्यांचं मी पहिलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो पहा, हे प्रश्न जसे विद्यार्थ्यांनी मला सांगितलेले आहेत तसेच हे प्रश्न पहा मी एम सी क्यू टाईपमध्ये कन्व्हर्ट केलेले आहेत. चला तर पाहूया कोणकोणते प्रश्न हे विचारण्यात आले होते परीक्षेमध्ये. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, महाराष्ट्र ग्रामीण बँकेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक एक, वीस जुलै दोन हजार नऊ. तर महाराष्ट्र ग्रामीण बँकेची स्थापना ही वीस जुलै दोन हजार नऊ या दिवशी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, ग्रामीण भागातील सहकारी बँकेंना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तर ग्रामीण भाग भागातील सहकारी बँकांना काय म्हणतात? तर ग्रामीण सहकारी बँक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात सर्वात प्रथम नॅशनलायझेशन म्हणजेच राष्ट्रीयकरण कधी झाले? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. तर भारतात सर्वात प्रथम राष्ट्रीयकरण हे पहा सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झालेले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मुद्रा पुढीलपैकी कोणाची दुय्यम संस्था आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक एक, S I D B I. तर एस I D B आयचा फुल फॉर्म काय आहे? तर ते Small Industries Development Bank of India हा फुल फॉर्म आहे. तर मुद्रा ही एस I D B आयची दुय्यम संस्था आहे. प्रश्न क्रमांक पाच, बँक दर ठराविक कालावधीने खालीलपैकी कोण घोषित करतो? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, भारतीय रिझर्व्ह बँक. तर भारतीय रिझर्व्ह बँक ही बँक दर हे ठराविक कालावधीनंतर घोषित करतो. प्रश्न क्रमांक सहा, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी जनगणमन हे राष्ट्र राष्ट्रगीत लिहिलेले आहे. तर बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने हर घर जल योजना सर्वात प्रथम पूर्ण केली? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, गोवा. तर गोवा या राज्याने पहा दोन हजार पंचवीसमध्ये हर घर जल योजना ही सर्वात प्रथम पूर्ण केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठ, नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगाराच्या प्रश्नांना वाचा फोडली? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक तीन, दीनबंधू. कोणता आहे? दीनबंधू या वृत्तपत्रातून पहा नारायण मेघाजी लोखंडे यांनी कामगाराच्या प्रश्नांना वाचा फोडलेली होती.
प्रश्न क्रमांक नऊ, वित्त आयोगाची नेमणूक पुढीलपैकी कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, राष्ट्रपती. राष्ट्रपती हे वित्त आयोगाची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक दहा, भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यासाठी कोणते नवीन पोर्टल लॉन्च केले? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, किसान पोर्टल. तर भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये पहा शेतकऱ्यासाठी किसान पोर्टल हे नवीन पोर्टल लॉन्च केले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, राष्ट्रीय ग्राहक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन, चोवीस डिसेंबर. तर चोवीस डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाच्या नेमणुका करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपती. तर राष्ट्रपती यांना सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाच्या नेमणुका करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक तेरा, आठ महत्त्वाच्या कारखान्याच्या यादीत कोणत्या कारखान्याला सर्वाधिक महत्त्व दिले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, वीज निर्मिती. काय आहे? तर आठ महिन्याच्या कारखान्याच्या यादीमध्ये पहा वीज निर्मिती या कारखान्याला सर्वाधिक महत्त्व दिले जाते. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, गोदावरी. गोदावरी ही महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार पाच. तर दोन हजार पाच या वर्षी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान हे सुरू झाले आहे. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्र राज्याचा शेळी पालनमध्ये भारतात कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सहावा. तर महाराष्ट्र राज्याचा शेळी पालनमध्ये भारतामध्ये सहावा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक सतरा, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, स्पीकर म्हणजेच सभापती. कोणाला? सभापती यांना विधानसभेमध्ये समान मते प पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार आहे. कोणाला आहे? तर तो सभापती यांना आहे. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, कर्मवीर भाऊराव पाटील. तर महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील यांना ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक एकोणीस, महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना कोठे स्थापन करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक प्रवरानगर. प्रवरानगर कुठे आहे? तर ते अहिल्यानगर या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना हा प्रवरानगर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, माउंट बॅटन ही योजना कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, भारत आणि पाकिस्तानची फाळणी. तर माउंट बॅटन ही जी योजना आहे तर ती भारत आणि पाकिस्तान या दोन देशाची फाळणी यांच्याशी संबंधित आहे. पुढील प्रश्न, कोणत्या जिल्ह्यातील पाण्याखालील संग्रहालयाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील पहा पाण्याखालील संग्रहालयाचा शुभारंभ हा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारतात महिला व बाल विकासासाठी एक स्वातंत्र्य विभाग स्थापन करणारे करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, आपलं महाराष्ट्र हे राज्य. तर भारतात महिला व बाल विकासासाठी एक स्वातंत्र्य विभाग स्थापन करणारे पहिले राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य आहे. पुढील प्रश्न आहे, हरित क्रांतीत कोणत्या प्रकारच्या बियांचा वापर केला गेला? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, उच्च उत्पादकता बियाणे म्हणजेच एच वाय व्ही. तर हरित क्रांतीमध्ये पहा उच्च उत्पादकता बियाणे या बियाण्याचा वापर हा केला गेलेला आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोयना प्रकल्पाच्या जलाशयास काय म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, शिवसागर. तर महाराष्ट्रातील कोयना प्रकल्पाच्या जलाशयास शिवसागर असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, प्रधानमंत्री फसल बीमा योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार सोळा. तर दोन हजार सोळा या वर्षी प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, ग्रामीण रोजगार हमी योजना कोणत्या नावाने ओळखली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन मनरेगा. कोणत्या? तर ग्रामीण रोजगार हमी ही जी योजना आहे तर ती मनरेगा या नावाने ओळखली जाते. पुढील प्रश्न, निळी क्रांती कोणाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मत्स्यपालन. तर निळी क्रांती पहा मत्स्यपालन यांच्याशी संबंधित आहे. पुढील प्रश्न, भारतातील ग्रामीण भागात वीज पुरवठा वाढवण्यासाठी कोणती योजना आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सौभाग्य योजना. तर भारतातील ग्रामीण भागातील वीज पुरवठा वाढवण्यासाठी सौभाग्य योजना ही योजना आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय कृषी विकास योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, अकराव्या. तर राष्ट्रीय कृषी विकास योजना ही पहा अकराव्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरू झालेली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस उत्पादन कोणत्या भागामध्ये होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, विदर्भ. तर विदर्भ या विभागामध्ये सर्वाधिक कापूस उत्पादन होते. पुढील प्रश्न, रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? तर रॅम या फुल फॉर्म शब्दाचा रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? तर ते ऑप्शन क्रमांक एक रँडम ॲक्सेस मेमरी असा होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एम एस पॉवर पॉईंटमध्ये स्लाईड शो दरम्यान स्लाईड प्रदर्शित होण्यापासून रोखण्यासाठी काय करावे लागते? तर काय करावे लागते? तर ऑप्शन क्रमांक दोन स्लाईड शो मेनू वापरून स्लाईड लपवू शकाल. पुढील प्रश्न, कॅम्प्युटर नेटवर्कमध्ये इथरनेट, लॅन, टोकन रिंग आणि टोकन बस हे कशाचे प्रकार आहेत? तर कशाचे प्रकार आहेत? तर हे ऑप्शन क्रमांक तीन पहा, लॅन. तर कॅम्प्युटर नेटवर्कमध्ये पहा इथरनेट, लॅन, टोकन रिंग आणि टोकन बस हे पहा लॅन याचे प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आहे, आर टी जी एसचे संक्षिप्त रूप काय आहे? तर आर टी जी एसचे संक्षिप्त रूप काय आहे? तर ते रिअल टाईम ग्रोस सेटलमेंट असा आहे. पुढचा प्रश्न आहे, एन ई एफ टीचे संक्षिप्त रूप काय आहे? तर एन ई एफ टीचे संक्षिप्त रूप काय आहे? तर ते नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर असा आहे संक्षिप्त रूप. पुढील प्रश्न आहे, कुसुमाग्रज या टोपण नावाने काव्यलेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, विष्णू वामन शिरवाडकर. तर कुसुमाग्रज या टोपण नावाने काव्यलेखन करणाऱ्या लेखकाचं नाव काय आहे? तर ते विष्णू वामन शिरवाडकर हे नाव आहे. पुढचा प्रश्न पहा, योग्य पर्याय निवडा. तर प्रश्नपत्रिकांचा काय असतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, संच. प्रश्नपत्रिकाचा संच असतो. नेक्स्ट, पानिपत झाले या वाक्य वाक्यप्रचारातून काय सुचवले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सर्वनाश होणे. पानिपत झाले या वाक्यप्रचारातून काय सुचवले जाते? तर ते सर्वनाश होणे असा अर्थ होतो. पुढील प्रश्न, पुढील शब्दाचा अर्थ ओळखायचा आहे. तर सुमन या शब्दाचा आपल्याला अर्थ ओळखायचा आहे. तर सुमन या शब्दाचा अर्थ काय होईल? तर ऑप्शन क्रमांक तीन पुष्प. सुमन या शब्दाचा अर्थ पुष्प असा होतो.
पुढचा प्रश्न आहे, वैयक्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, तर वैयक्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सामूहिक असा होतो. पुढील प्रश्न आहे, धाबे दणाणणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखायचं आहे. तर धाबे दणाणणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेला योग्य विधान कोणते आहे? तर ते ऑप्शन क्रमांक चार, गीताचा प्रथम क्रमांक आला आणि तिचे धाबे दणाणले असा अर्थ होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर मुलाने पपई खाल्ली, तर या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर मुलाने पपई खाल्ली या वाक्याचा प्रयोग हा ऑप्शन क्रमांक तीन कर्मणी प्रयोग असा होतो.